हे बघू शकता, आम्ही आलो होतो भामरागड त्रिवेणी संगम संगममध्ये. हे बघू शकता, हे एक नदी आहे, ते एक नदी आणि हे एक इकडून एक येत आहे नदी. तीन तीन नद्याचा संगम असल्यामुळे याला याला त्रिवेणी संगम म्हटले जाते. ही इंद्रायणी नदी आहे आणि हे इकडून आली आहे कुठून तरी माहीत नाही आणि ही चालली आता इकडे इंद्रायणी. आणि या नदीमध्ये मगरीसुद्धा आढळतात. आणि हे आमचे कार्यकर्ते आहेत, हे बघू शकता, कायला भाऊ वगैरे आहेत, आमचे डॉक्टर साहेब वगैरे येऊन राहिले आहेत मगरी पाहासाठी. आणि हा पियुष शिंदे भावन वगैरे आहे. आणि आमचे सर आहेत, हे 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 सुद्धा आपली शूटिंग करतात, विनोद खापर्डे सर. ते नांदेडवाले आहेत तिथं बसून, ते बघू शकताय. नुसता फोनवर बोलून राहिला तो, ज्या पिथं कोणासोबत बोलून राहिला तर. अशा पद्धतीने आम्ही आता त्रिवेणी संगम भामरागडले आलेलो आहोत आणि वापस जात आहोत. हे बघू शकता, आमचे मित्र जाऊन राहिले वापस, परतीचा प्रवास. आणि बघू शकता हे नदी, या नदीमध्ये मासरे आहेत. तुम्ही काही नदी काय पाहिला नसाल, हे भामरागडच्या नदीमध्ये या. हे बघू शकता, इकडून बी नद आहे, तिकडून बी नद आहे, तिकडून बी नद आहे आणि हे डोंगर आहे मधामध्ये. आणि बघू शकता इथे जाऊन राहिला. हे भामरागडची नद, तो पूल उड्डाण पूल आहे, तो एक जुना नवीन बांधकाम चालू आहे. हे बघू शकता, एक नंबर काम आहे का.